युवा नवरात्रोत्सव मंडळ हे दोन हजार तीन सालापासून आजपर्यंत तन मन धनानं सर्व जे काही सभासद असतील ते याच्यामध्ये आपलं काम करत असतात आणि आज तेरा वर्षानंतर नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी
गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून चालू आहे आमचं मंडळ. ही जी मूर्ती आहे ती गेल्या चोवीस वर्षांपासून तीच आहे.
महाराजांच्या घरी दुर्गा देवीची, तर आमचे वडील तिथे जात असताना मग महाराजांचं त्यांचं बोलणं झाल्यानंतर हा विषय इथपर्यंत आला की
आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर काय सांगतात?
नारळ फोडत असताना असा एक नारळ देवीच्या कृपेने फुटला.
दोन हजार सहा साली आपण पुन्हा गणपती बसवण्याचं नियोजन केलं होतं. त्यावेळी आपल्या गावचे सुपुत्र इंडियन शामराव डेरे हे
आता आमच्या मंडळाचं खास वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर जी मंडळाचं आमचं डेकोरेशन आहे. आता
आगमन सोहळा आहे तो ढोल ताशाच्या वाद्यात आणि बैलांच्या चार बैलांच्या जोडीनं प्रथमच काढलेला आहे. अशी मिरवणूक
आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालं. त्याचं कारण असं,
मंडळाचं नाव आहे तुमचं शिवार, तर तुम्ही तीच का ठरवलं की बाबा शिवार द्यावं आपण?
अगदी चांगला प्रश्न विचारलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण कवठे गावातील संपूर्ण जे नवरात्र उत्सवाचे मंडळ आहे त्यांचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमच्या मंडळाचं आम्हाला नाव सांगा.
आमच्या मंडळाचं नाव आहे नेहरू युवा नवरात्रोत्सव मंडळ कवठे.
कधी सुरुवात झाली आणि कशी झाली सुरुवात, काय सांगतात?
एकोणीसशे नव्वद साली केंद्र शासनाच्या मार्फत मानव संसाधन विकास मंत्रालय भारत सरकार यांच्या अंतर्गत शासनाचं हे मंडळ कवठे गावात पहिल्यांदा स्थापन झालं. एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार एक सालावधी पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव या मंडळानं साजरा केला. त्याच्यामध्ये तालुका स्तरावरचं पहिलं गणेशोत्सवातलं बक्षीस मिळवलं. परंतु दोन हजार दोन साली जे काय आपले भुईंज पोलीस स्टेशन आहे यांनी आवाहन केल्यानुसार एक गाव एक गणपती हे यानुसार आपल्या गावात एक गणपती बसवला गेला आणि गणेशोत्सवाची जे काही असंख्य मंडळं होती त्या त्याच्याऐवजी एकच मंडळ झालं. परंतु त्याच्या पुढच्या वर्षीपासून म्हणजे सन दोन हजार तीन पासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आणि नेहरू युवा नवरात्रोत्सव मंडळ हे दोन हजार तीन सालापासून आजपर्यंत यंदाचं आपलं तेविसावं पर्व साजरं करतंय. दोनच वर्षामध्ये आम्ही पंचवीसावं आमचं जे काही रौप्य महोत्सवी वर्ष आहे त्याच्याकडे वाटचाल करतोय.
उपक्रम आपल्या मंडळात काय राबवले जातात ते थोडक्यात सांगा.
मुळात हे शासनाचं मंडळ असल्यामुळं अगदी रक्तदान शिबिर असेल किंवा कुठलीही सामाजिक ऍक्टिव्हिटी असेल या सर्व प्रकारच्या ऍक्टिव्हिटी या मंडळाच्या मार्फत केल्या जातात. अगदी पाच सभासदापासून सुरुवात झालेलं हे मंडळ आता जवळजवळ दीडशे ते दोनशे सभासदांच्या पर्यंत आहे आणि तन मन धनानं सर्व जे काही सभासद असतील ते याच्यामध्ये आपलं काम करत असतात आणि मंडळाचे जे काही सर्व प्रकारचे उपक्रम असतील, अगदी तुम्हाला सांगतो आजपासून तेरा वर्षापूर्वी, बरोबर तेरा वर्षापूर्वी म्हणजे मंडळाचे जे काही सुरुवाती होती त्या सुरुवातीला ग्राम स्वच्छतामध्ये गावातील सर्व गटर मंडळानं साफ केली.
हा मंडळाचा सुरुवातीचा, ज्याला की त्या वेळेला सतरा हजार रुपये म्हणजे तेरा वर्षापूर्वी सतरा हजार रुपये ग्रामपंचायतीच्या मार्फत खर्च केले जात होते, तर हा सामाजिक उपक्रम मंडळाने त्यावेळी केला. आणि आज तेरा वर्षानंतर नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी आम्ही गावातील सर्व मंदिरं धुवून स्वच्छ केली आणि नवरात्रोत्सवाला सुरुवात केली.
आपल्या मूर्तीची साधारण उंची किती काय सांग?
साधारणतः साडेपाच फुटापर्यंत ते सहा फुटापर्यंत आपली ही महिषासूर मर्दिनी रूपातील मूर्ती आहे. आणि दोन हजार तीन सालापासून आपण जे काही सुरू केले तेव्हापासून आतापर्यंत कायमस्वरूपी हीच मूर्ती आपण वापरलेली आहे आणि हीच मूर्ती आतापर्यंत आपल्याला आणि सर्व या सभासदांना प्रेरणा देत असते.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
दुर्गा माता की जय. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या मंडळाचं नाव काय आहे?
आमच्या मंडळाचं नाव श्री दुर्गा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ कवठे. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून चालू आहे आमचं मंडळ. ही जी मूर्ती आहे ती गेल्या चोवीस वर्षांपासून तीच आहे.
हो.
विसर्जन करत नाही आम्ही, आम्ही छोटी देवी बसवतो आणि तीच विसर्जन करतो.
दुर्गा माता की
जय. जय अंबे की जय.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रवी खुडे.
आपल्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली?
सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली स्थापना झाली. स्वर्गीय अभयराजे भोसले, स्वर्गीय शिवाजीराव बा दौलतराव देसाई आणि आमचे वडील स्वातंत्र्य सैनिक लालासाहेब खोडे यांच्या प्रेरणेतून झाले होते. पहिले अभयराज म्हणजे साताऱ्यात मूर्ती बसवायची महाराजांच्या घरी दुर्गा देवीची. तर आमचे वडील तिथे जात असताना मग महाराजांचं त्यांचं बोलणं झाल्यानंतर हा विषय इथपर्यंत आला की तुमच्या गावात मूर्ती बसवण्यात यावी म्हणून आबांशे राजे भोसले, शिवाजीराव देसाई आणि आमचे वडील स्वातंत्र्य सैनिक लालासाहेब खोडे यांच्या प्रेरणेतून दुर्गा देवीची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेली आहे.
झाली आहे. आपल्या मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर काय सांगतात?
आता वैशिष्ट्य जर सांगायचं म्हणलं, दोन हजार पाच साली आम्ही कोजागिरी पौर्णिमेला महाप्रसाद करण्यासाठी नारळ फोडत होतो.
हम्म.
तर नारळ फोडत असताना असा एक नारळ देवीच्या कृपेने फुटला की तो जर दोन वाट्या अशा बघितल्या बा बघितल्या दोन वाट्या वेगवेगळ्या तर त्यात घोड्याचं खूर दिसतात आणि ते जर जोडल्या तर फुल तयार होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि मग तिथून आम्ही ते चमत्कार नैसर्गिक आहे का दैवी शक्तीचा हे काय आम्हाला एवढं उमगलं नाही.
हम्म.
मग आम्ही जाणकार व्यक्तींच्याकडे जाऊन आम्ही माहिती घेतली.
विचारलं माहिती.
माहिती घेतल्यानंतर ते ब्राह्मण ते सायगावकर त्यांच्याकडे आम्ही गेलो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ही जी मूर्ती तुम्ही प्रतिष्ठापना केलेली आहे या मूर्तीचं तुम्ही विसर्जन करू नका, कारण त्याचं असं की ही तुम्हाला सर्व खोडे कुटुंबीय
हम्म. बरोबर. हम्म.
सर्व ग्रामस्थ
आणि सर्व ग्रामस्थ कवठे गावावर तुमच्या ह्या देवीची कृपा झालेली आहे आणि
कृपादृष्टी
हम्म.
तिचाच प्रसाद म्हणून हा नारळ फुटलेला आहे, तर तुम्ही देवीचं विसर्जन काय करू नका. मग त्या दिवशीपासून, त्या वर्षीपासून आम्ही आज तागायत त्या मूर्तीचं विसर्जन केलेलं नाही.
हम्म.
दरवर्षी आम्ही तीच मूर्ती ठेवतो.
ठेवता.
आणि
मग त्यासाठी वेगळं हे आहे का
हा
हो, त्यासाठी
जागा?
जागा वेगळी आहे.
आमचे जागा वेगळी, तिथं रोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा आरती
मग पूजन वगैरे?
त्या अर्थ
होती. त्या मंडळात संपूर्ण गावातली लोक पहिल्यापासून उत्सवात सहभागी होतात.
उत्सवात सहभागी असतात.
आणि पहिले आमचे मी लहान असताना आमच्या मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण सुतार हे होते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग दत्तात्रय करपे आबा, दत्तू आबा हे होते.
हम्म.
नंतर
त्याच्यानंतर त्याच्यानंतर अनिल तोडके, अनिल तोडकेच्या नंतर आमचे पोळ भावकीतले धनंजय पोळ हे होते.
हम्म.
आणि ह्या सगळ्या मंडळींनी चांगलं काम केलं आणि अजून त्या मंडळाला सहकार्य करत आहेत. भरघोसपणे देणगी अख्ख्या संपूर्ण गावातनं लोक देतात आणि अशा पद्धतीत उत्सव साजरा केला जातो.
उत्सव साजरा केला जातो.
किती दिवसानं विसर्जन केलं जातं मूर्तीचं आपल्या?
आम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर दुसऱ्या दिवशी विसर्जन करतो.
दुसऱ्या दिवशी
कारण त्याचं असं की दसऱ्याला अं,
हा.
सीमोल्लंघन झाल्यानंतर देवी निद्रास्त होते
हम्म.
आणि ती पाचव्या दिवशी जागृत होते. त्याच्यामुळं आम्ही पाचव्या दिवशी विसर्जन करतो.
विसर्जन करताय
विसर्जन करतो.
कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी.
विसर्जन करतो.
विसर्जन करण्यात
नमस्कार साहेब, आपल्या मंडळाचा उपक्रम काय काय असतात?
तसे उपक्रम म्हणलं तर भरपूर उपक्रम होते. गाव गावातली पहिली देवी म्हणून आमच्या देवी मंडळाची स्थापना झाली तेव्हापासून मिरवणुकीमध्ये होणारे मोठे कार्यक्रम होते.
हम्म.
गावात पहिल्या सुरुवातीपासूनचे कार्यक्रम हे आमच्या मंडळानं आणले. त्यात लाठीकाठी, तलवारबाजी, ढाल ह्या सगळ्या प्र प्रकारचे शस्त्र चालवले जायचे, त्याचे खेळ दाखवले जायचे. त्यानंतर प्रथम दसऱ्याला रावण दहन करण्याची ही पण प्रथा पहिला आमच्या मंडळानं सुरू केली. त्यानंतर परत आम्ही नारळाची वरात असं एक मिरवणूक काढत आम्ही पूर्ण मंडळाला प्रत्येक गावातल्या मंडळामध्ये प्रत्येक देवीला आम्ही नारळाचा हार द्यायचो, तोरण द्यायचो.
तोरण.
असं करत ह्या सगळ्या आमच्या चालू आहेत आणि इथून पुढे पण ह्या कायमस्वरूपी चालू राहतील.
धन्यवाद साहेब. दुर्गा माता की जय, जय अंबे की जय.
जय जय.
नमस्कार साहेब, आपल्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार साहेब. मंडळाचे नाव आझाद नवरात्र उत्सव मित्र मंडळ कवठे.
जे तुमच्या मंडळाचं नाव आहे आझाद, काय सांगताल त्या पाठीमागचं नाव, इतिहास जर सांगायचं म्हटलं तर का ठेवलं तुम्ही तसंच आझाद म्हणून?
आझाद म्हणजे स्वातंत्र्य, नावातच म्हणजे स्वातंत्र्य. त्यामुळे आणि इथं संपूर्ण लहानांपासून मोठ्यांपर्यंत विचार मांडायला कोणाला म्हणजे सगळ्यांना स्वातंत्र्य आहे मंडळात.
त्याचं नाव तुम्ही स्थापन.
आझाद नवरात्र उत्सव मित्र मंडळ ठेवलं.
नमस्कार साहेब, आपल्या मंडळाची सुरुवात कशी झाली आणि किती साली झाली, किती वर्ष झाली, काय सांगता?
नमस्कार. आपल्या मंडळाचं पहिलं नाव आझाद गणेशोत्सव मंडळ होतं. सरकारचा नियम आला की एक, एक गाव एक गणपती बसवा. त्यावेळेस आपलं मंडळ बंद झालं आणि एक गावी गणपती साजरा करण्याचं ठरवलं झालं. त्यानंतरनं दोन हजार सहा साली आपण पुन्हा गणपती बसवण्याचं नियोजन केलं होतं. त्यावेळी आपल्या गावचे सुपुत्र इंडियन प्रवीण शामराव डेरे हे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्या वर्षी खंड पडला. त्यानंतरनं आपण सर्वांनी म्हणजे सर्व सभासदांनी ठरवून दोन हजार सात साली शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्याचं ठरवलं. तेव्हापासून यंदा अठरा वर्षे पूर्ण होऊन एकोणीसाव्या वर्षापर्यंत पदार्पण केलेलं आहे.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपल्या मंडळात उपक्रम कोणकोणते राबवले जातात, काय सांगशील?
आपल्या मंडळात नऊ दिवस सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात आणि लहान मुलांसाठी खेळ किंवा आमचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर उत्तम डेरे यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, महिलांसाठी शिबिर इत्यादी कार्यक्रम आपण राबवतो. आणि नऊ दिवस नव्हे तर वर्षभरी सुद्धा आपण उपक्रम सगळे चालू असतात.
उपक्रम चालू असतात, काही ना काहीतरी आपलं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर काय सांगशील?
हा, आता आमच्या मंडळाचं खास वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर जे मंडळाचं आमचं डेकोरेशन आहे. आता दरवर्षीचं आमचं डेकोरेशन म्हणजे ज्येष्ठांपासून आम्ही पण शिकत आलेलो की टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ निर्माण करणे. म्हणजेच आता हे जे डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, हे इको फ्रेंडली डेकोरेशन म्हणजे आपण म्हणतो तसं केलेलं आहे. आता हे पुष् रद्दीपासून आम्ही केलेलं आहे, तर पहिल्यापासून आम्ही म्हणजे असं चालवत आलेलो आहे, इको फ्रेंडली.
हम्म Eco friendly. धन्यवाद.
Thank you.
Durga माता की जय, जय अंबे की जय. नमस्कार साहेब, आपल्या मंडळाचं नाव सांगा की.
नमस्कार. जय भवानी नवरात्र उत्सव मंडळ कवठे.
कधी स्थापना झाली आणि किती वर्ष झाली?
दोन हजार एक दोन हजार एक मध्ये स्थापन झालं. आता पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
आपल्या मंडळात साधारण उपक्रम कोणकोणते राबवले जातात आणि मंडळाची सुरुवात कशी झाली?
मंडळाची सुरुवात झाली जेव्हा गावामध्ये एक गावी गणपती स्थापन झाला, त्याच्यानंतर एक दोन तीन वर्ष गेली की गावात एक गणपती, गाव गणपती, नंतर इथं कायमस्वरूपी एक मंडळ होतं की त्या ठिकाणी गणपती बसला जायचा.
काय नाव मंडळाचं?
मंडळाचं नाव होतं राजहंस मित्र मंडळ. आणि त्यानंतर मग इथं असं शुकशुकाट वाटायला लागला की मग आपल्या आळीतल्या सर्वांची महिलांची एक चर्चा झाली की बाबा आपल्या इथं आपण जर गणपती एक गावी गणपती जर असेल तर मग आपण दुर्गा माता नवरात्र उत्सव मंडळ स्थापन करून देवीची पूजा केली तर काय होते.
हम्म हम्म.
मग त्यातून विचार झाला की बाबा देवीची स्थापना आपण करू. त्या मग दोन हजार एक साली आमच्या मंडळाची स्थापना झाली आणि तिथून पर्यंत आजपर्यंत आम्ही विविध उप उपक्रम म्हणजे रांगोळी स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील किंवा स्पर्धा आणि वृक्षारोपण, आणि सर्व रोग निदान शिबिर, आरोग्य शिबिर आम्ही या मंडळाच्या माध्यमातून राबवलेले आहेत.
साधारण आपल्या मूर्तीची उंची किती?
साधारण आमच्या मूर्तीची उंची साडेपाच फूट आहे.
साडेपाच.
हो, दरवर्षी आम्ही विसर्जन करतो.
दरवर्षी विसर्जन करताय का? दरवर्षी. नमस्कार साहेब, यंदा तुमच्या मंडळाचं पंचवीसावं वर्ष आहे, तर कशा प्रकारे तुम्ही साजरं करणार आहे, काय सांगता?
नमस्कार. यंदा आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एक साली आम्ही पहिल्यांदा दुर्गा मातेची स्थापना केली. तेव्हापासून आता दोन हजार पंचवीस सालापर्यंत कंटिन्यू म्हणजे आम्ही अखंड न पडता दुर्गा माता बसवलेली आहे. आणि सर्वप्रथम आपल्या गावानं डॉल्बी बंदीला आणि ध्वनी प्रदूषण आळा घालण्यासाठी बंदी केली होती. त्याप्रमाणे आम्ही यंदा आपली मिरवणूक आहे, आगमन सोहळा आहे तो वा ढोल ताशाच्या वाद्यात आणि बैलांच्या चार बैलांच्या जोडीनं प्रथमच काढलेला आहे.
आगमन सोहळा.
अशी मिरवणूक आता आतापर्यंत आगमनाची नाही कोणी काढलेली, म्हणजे आगमन सोहळ्याची मिरवणुकीची काढलेली पण आगमन सोहळ्याची नाही. सप्तमीच्या दिवशी आम्ही महाप्रसाद घालणार आहे आणि शेवटच्या दिवशी अशीच पारंपरिक पद्धतीने आम्ही आमची मिरवणूक दुसऱ्या दिवशी काढणार आहे.
चालतंय, धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
Durga माता की
जय जय अंबे की जय.
नमस्कार दादा, आपल्या मंडळाचं नाव काय,
नमस्कार. वीर गणेश नवरात्र मित्रमंडळ कवठे.
किती साली स्थापन झालं आणि उप- अं, कसं स्थापन झालं, काय सांगता?
स्थापन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालं. त्याचं कारण असं की आणि आमच्या मंडळाचं नाव वीर गणेश मित्रमंडळ का आहे, तर आमच्या गावाला एक इतिहास आहे.
काय आहे बरोबर कारण काय? हम्म.
आमचे आबासाहेब क्रांतीवीर आबासाहेब वीर आणि एकोणपन्नास स्वातंत्र्य सैनिक यांच्यामुळं आमचं क्रांतीवीरांचं गाव आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं आमच्या आधी बी एक मंडळ होतं, ते वीर गणेश मित्रमंडळ होतं.
हम्म. हम्म.
मग क्रांतीवीरांच्या गावाचं गाव असल्यामुळं वीर गणेश मित्रमंडळ त्यानंतर नाही, आधी होतं.
असं नाव तुम्ही ठेवलं? आधी होतं.
त्यानंतर ते गणेशोत्सव काय कारणास्तव बंद झाला होता.
हम्म, हम्म,
त्यानंतर दहा पंधरा वर्ष काहीतरी बंद होता तो.
हम्म.
त्यानंतर आम्ही एकोणीसशे शहाण्णव पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव ते पंधरा ऑगस्ट सुद्धा स्वातंत्र्य मिळालं भारताला, तो दिवस होता.
हम्म. हम्म.
त्या दिवशी आम्ही पहिली मंडळाची मिटिंग झाली आणि त्यावेळेस मंडळ स्थापन झालं. वीर गणेश मित्रमंडळ नवरात्र मित्रमंडळ असं नाव झालं.
हम्म.
त्यानंतर आमचं मग चालू झालं.
चालेल. उपक्रम साधारण आपल्या मंडळात काय काय असतील?
शहाण्णव पासून साधारण दोन दोन हजार साली मला आठवतंय की संत गाडगेबाबा अभियान होतं.
हम्म, हम्म.
त्यावेळेस शिवाजी महादेव करपे सरपंच होते. तर त्या काळात आम्ही संत गाडगेबाबा अभियानमध्ये सक्रिय भाग घेतला होता.
हम्म.
स्वतः अगदी आम्ही सगळी साफसफाई केली होती दोन हजार साली अंदाजे.
अंदाजे.
त्यानंतर परत आमच्याच मंडळाचे सभासद त्यांची आई दोन हजार आठ साली सरपंच होत्या आणि त्यानंतर मी बी उपसरपंच होतो.
हम्म. हम्म. बर. हम्म.
त्यावेळेस आम्ही निर्मल ग्राममध्ये भाग घेतला होता आणि त्यातसुद्धा आपला नंबर आला होता.
हम्म. आलता का?
त्यावेळेस सुद्धा आम्ही स्वतः आणि झाडे लावली होती.
हम्म.
असं बरंच सामाजिक
करताय का?
वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं मंडळाचं तर काय सांगता विशेष?
वैशिष्ट्य म्हणजे आज त्या काळात थोडं इथं म्हणजे दोन हजार शहाण्णवला की आमच्या आईला थोडं वेगळं वातावरण होतं, पण त्यानंतर मंडळ स्थापन झालं आणि इथलं वातावरण चेंज झालं.
धन्यवाद.
धन्यवाद.
दुर्गा माता की जय, अंबे की
जय. जय.
नमस्कार.
आपल्या मंडळाचं नाव काय आहे?
Shivar नवरात्र उत्सव मित्र मंडळ कवठे.
स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली?
पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा ला स्थापना झाली. हे अकरावं वर्ष आहे.
अकरा वर्ष.
हा.
अं, कशी झाली म्हणजे जी मंडळाचं नाव आहे तुमचं शिवार, तर तुम्ही तीच का ठरवलं की बाबा शिवार द्यावं आपण?
शिव अगदी चांगला प्रश्न विचारलेला आहे. हे आमच्या इथं दोन वस्त्या येतात, म्हणजे खडक वस्ती एक, करपेमाळा आणि पाराखालचे वस्ती, अशी एकत्र आम्ही सगळेजण पहिले आमच्यातले जे ज्येष्ठ होते, ज्येष्ठ मार्गदर्शक सगळे इथं सावलीला बसायला यायचे.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला त्यांचं ठरलं की आपल्या इथल्या महिलांना गावात काही जाता येत नाही आणि दोन्ही वस्तीतल्या महिला एकत्र आल्या तर चांगला उपक्रम होईल. मग त्याच्यावरून आम्ही दुर्गादेवीचं स्थापना करायचं ठरलं. मग ठरत असताना मंडळाला नाव काय द्यायचं, तर आमच्यातले ज्येष्ठ मार्गदर्शक वसंतराव डेरे त्यांनी शिवार हे नाव सुचवलं की आपण शिवारात राहतो म्हणून शिवार हे नाव दिलं.
हम्म.
तर ते नाव अतिशय चांगलं आहे. शिवारातली सगळी माणसं येतात, दर्शन घेतात आणि आपल्या कामाला लागतात. नऊ दिवस इथं सगळे आपल्या महिला एकत्र येतात, अगदी आनंदाचं वातावरण असतं. अकरा वर्ष चालू आहे, अगदी आनंदात अकरा वर्ष चाललंय.
आता तो यंदाचा अकरा वर्ष आहे, तर कसं म्हणजे काय सांगताल?
अकरा वर्ष झालं हे अगदी मूर्तीची म्हणजे स्थापना, प्राण प्रतिष्ठापना आम्ही दरवर्षी करतो ना, तेव्हापासून इथं दोन्ही वस्तीत अगदी चांगलं, अतिशय चांगलं वातावरण झालं.
हम्म.
मूर्ती देण्यासाठी गेल्या अकरा वर्षात आम्हाला मंडळाची म्हणून मूर्ती घेता आली नाही.
हम्म.
दरवर्षी कोण नाही कोणतरी त्याला स्पॉन्सर असतं.
हम्म.
आता पुढच्या दोन वर्षाचं बुकिंग झालेलं आहे. तसंच जेवणाचं जे असतं अन्नदानाचं, त्यालाही त्याच पद्धतीने होत असतं.
हम्म.
आज प्रबोधनपर आम्ही कार्यक्रम करत असतो.
धन्यवाद. भावांनो, तुम्ही बघितलं असेल माझ्या कवठे गावातील सर्व दुर्गा देवीची जी मंडळ आहेत त्यांचा इतिहास, माहिती जेवढी मला देता येईल ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. दुर्गा माता की जय, जय अंबे की जय.